की अभावाने काम मिळालं ते पण मी तुम्हाला जे पत्र दिलं त्याच्या सगळं दिलेलं आहे. याची माहिती मी बांगर साहेबांना पण दिलेली आहे. माझी अपेक्षा आहे की ही जी लूट ही थांबवण्यासाठी महानगरपालिका आयुक्त आणि महानगर सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब याची दखल घेण्याची आवश्यकता आहे. किंबहुना याला जे अधिकारी मदत करतात त्यात चीफ इंजिनियर चौधरी म्हणून आहेत. त्या चौधरींना मी फोन केला होता की चौधरी, हे तुम्ही जे काही करताय ते चुकीचं आहे, असं करू नका, मुंबई महानगरपालिकेचे पैसे वाया जात आहेत. तुम्ही त्या ठिकाणी अधिकारी म्हणून जेव्हा ट्रस्टी म्हणून बसता त्याला आपली जबाबदारी आहे ती. परंतु काही झाले नाही, टेंडर त्यांनी ओपन केले. सोबतच एक आणखीन मदत गंमतदार असं आहे की एक रामगुडे नावाचा अधिकारी आहे, असिस्टंट इंजिनियर. या रामगुडे नावाचा अधिकारी ह्याचा मागच्या वेळेला असाच घोटाळ्यामध्ये नाव आला तेव्हा त्याची बदली केली आणि त्याला कुर्ल्याला पाठवलं. रामगुडे हा अधिकारी या भूपेंद्रच्या कंपनीचा पार्टनर आहे. आता ते कळणार नाही पार्टनर आहे, ते लपून छपूनच असतं कारभार सगळा, पण आहेत. आत्ता पंधरा दिवसापूर्वी पुन्हा त्यांना बदली करून इकडं आणलेलं आहे. एवढ्या काय रामनामचा जप करायची गरज होती, या ठिकाणी त्यांना आणलेलं आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना जे पत्र दिलं आहे त्या पत्रामध्ये मी क्लिअर कट असं लिहिलेलं आहे की ह्या ज्या निविदा भरणारे कंत्राटदार आहेत त्यांचा पूर्वीचा इतिहास काढून जी झालेली लूट किती आहे ती बघा. मध्यंतरी मला वाटतं अनिल परब यांनी सुद्धा काहीतरी या विषयावरती भूमिका मांडली होती. एस आय टीची नेमणूक झाली नाही झाली मला माहिती नाही, पण एस आय टीची नेमणूक तर झालीच पाहिजे आणि हे दोषी आढळणारच, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे तर दाखल झालेच पाहिजेत आणि त्यांना ताबडतोब ब्लॅकलिस्टेड परमनंट करून टाकले पाहिजेत. इथं मुंबई शहराची जी लूट करतात ते अधिकारी आहेत. आणि म्हणूनच मी हे माझ्याकडे हातात पत्र आहे ते तुम्हालाही मी दिले, ते मुख्यमंत्र्यांचं पत्र आहे, हे भूषण गगराणीचं पत्र आहे आणि शिवाय त्याच्या मागे टेंडर कसे कसे हे आता मिटिंग जे म्हणे ते दिलेली आहे. मला वाच असं वाटतं की ही माहिती माझ्या हातामध्ये आहे, त्यात सगळी माहिती आहे याच्यामध्ये काय काय ते दोन्ही याच्या कागदामध्ये. मला असं वाटतं की ह्या बाबतीमध्ये एक जागृत नाग नागरिक म्हणून, पत्रकार म्हणून, एक राजकारणातला मी कार्यकर्ता म्हणून आणि अधिकारी यांनी मिळून या कंत्राटदाराची जी काही लूट चाललेली आहे त्याच्यावरती ताबडतोब ते सगळेच्या सगळी कंत्राटं जे दिली ती रद्द केली पाहिजेत, चौकशी झालीच पाहिजेत आणि पुन्हा त्या कोणताही कंत्राटदार त्याच्यात भाग घेऊ शकतो अशा प्रकारच्या अटी अट टाकून ताबडतोब त्या निविदा पुन्हा काढल्या पाहिजेत, ह्या ताबडतोब रद्द केल्या पाहिजेत. एक दोन नाही, पाचशे कोटीच्या निविदा आहेत. मी आता बऱ्याच अधिकाऱ्यांची नावं सांगत नाही, पण मला मिळालेल्या माहितीप्रमाणे अडतीस टक्के हे वाटपात जात आहेत अशा प्रकारची माझी माहिती आहे. आणि म्हणून ही पूर्णपणे निविदा रद्द करून पारदर्शकपणे सक्षम कंत्राटदारांची नेमणूक करून ह्या निविदा काढल्या पाहिजेत. जे चुकीची लोक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजेत अशा प्रकारची माझी मागणी आहे. आणि म्हणून स्वच्छ प्रशासन आणि गुड गव्हर्नन्स अशा प्रकारची आमची भूमिका आहे. मला असं वाटतं की आपणही त्याची निश्चितपणे दखल घ्याल आणि या मुंबईकर जनतेच्या पैशाची लूट थांबवाल अशी माझी भावना आहे. तर तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारू शकता.
साहेब, हे पाच कंपन्या एकाच कॉन्ट्रॅक्टरच्या आहेत. आका कोण आहे? आका कोण आहे?
त्याचा आका भूपेंद्रभाई आहे. त्याच्या मागे आणखीन आका असतील, पण आता तरी भूपेंद्र हा नावाचा एक आका आहे, कारण आका सध्या जोरात महाराष्ट्रामध्ये गाजतो आहे. काय आणि त्या आकाचं नाव मी तुम्हाला सांगितलं, त्यांच्या कंपन्याचं नावं सांगितले, त्यांच्यावरती दोन हजार पंधरा साली ते जेलमध्ये कोण कोण गेलेत ती लोकं मी तुम्हाला सांगितले, त्यांच्या कंपनीची नावं सांगितली, ब्लॅकलिस्ट झाले तेही तुम्हाला सांगितले मी.
ब्लॅकलिस्टेड नंतर त्याच कंपन्या परत नवीन नावं घेऊन कामं घेतात.
नाही, काही काही कंपन्यांची तीच नावं आहेत. काही कंपनी आता नंदीश एंटरप्राइजेस जी होती ती आता भूमिका नावाच्या कंपनी, ट्रान्सपोर्ट नावाची कंपनी घेऊन आलेली आहे.
फक्त नाव बदलतायत
सात नावं बदलत आहेत, बाकी जे चालू आहे ते चालू आहे.
सगळं चालू होतंय.
हां, मग रामगुडेसारखे अधिकारी, चौधरीसारखे अधिकारी आणि इतर अधिकारी यांचं चालू आहेत वरपासून खालपर्यंत.
सर, आपको आप नगर सेवक रह चुके हैं, आमदार रह चुके हैं और मनसे के बहुत बड़े नेता हैं. आप ये बताएं, क्या देवेंद्र फडणवीस की भूमिका इसमें संदिग्ध है?
देखिए, मैंने देवेंद्र फडणवीस साहब को अभी दो तीन दिन पहले ही लेटर दिया है. अभी तक देवेंद्र फडणवीस साहब के पास मैंने टाइम मांगा है. आज मैंने कमिश्नर साहब से भी टाइम मांगा था, पर अभी तक उनका टाइम मिला नहीं है मुझे. फडणवीस साहब को टाइम तो मेरे को अगर देते तो मैं उनके पास लेके जाने वाला हूँ और उनसे भी बात ये करने वाला हूँ. तो उसमें मुझे नहीं लगता है.